पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, पोलीस भरतीची जी काही महत्त्वपूर्ण नवीन अपडेट समोर आलेली आहे, तर बघा आता जवळपास सगळ्याच विद्यार्थी मित्रांना त्याच्यामध्ये पुरुष असो किंवा महिला उमेदवार, तर जी काही नवीन Police bharti 10,000 जागांसाठी सुरू होणार आहे, 9 ते 10,000, तर त्या भरतीची आपण प्रतीक्षा करतोय. आता महत्त्वाचं म्हणजे त्याची आपण वाट पाहतोय, कारण अगोदर 18,000 17,000 जागांसाठी भरती राबवलेली आहे, परंतु आता नवीन भरतीचं काय होणार आहे तो सुद्धा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर नवीन जी काही 10,000 जागांसाठी भरती सुरू होणार आहे, तर ही भरती नेमकी कधी सुरू होणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला वय वाढून भेटणार आहे का, किंवा याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे फॉर्म भरायला कधी सुरुवात होणार आहे, ग्राउंड कधी होईल, पेपर कधी होईल, तर सगळं काही मी तुम्हाला डिटेलमध्ये याच व्हिडिओच्या आत सांगणार आहे. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे सर्वांनाच रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त जे पण आपले मित्र मैत्रीण पोलीस भरतीची तयारी करताय त्यांच्यापर्यंत तुम्हाला शेअर करायचं आहे. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता समोर तुम्ही चांगल्या पद्धतीने पाहू शकतात, पोलीस दलातील मनुष्यबळ वाढणार, लवकरच पदभरती, 160 रिक्त पदांसह 320 पदे भरणार. आता ही जी काही बातमी तर ही रिक्त पदांसंदर्भात आहे. तुम्हाला अगोदर एक गोष्ट मी लक्षात आणून देतो की जवळपास Police bharti जी काही आहे ती 10,000 प्लस जागांसाठी या ठिकाणी नवीन भरतीला सुरुवात होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या ज्या काही रिक्त जागा आहेत तर या प्रत्येक जिल्ह्यानुसार रिक्त जागांची या ठिकाणी संख्या मोजली जाते. समजा आता जर जळगाव आहे तर जळगावमध्ये टोटल पदं किती आहे, त्याच्यापैकी रिक्त किती आहे असे. त्याच्यानंतर नाशिक जिल्हा असो, अमरावती असो, अकोला असो, प्रत्येक जिल्ह्यातील या ठिकाणी आकडेवारी लक्षात घेऊन मग भरती किती जागांसाठी टोटल काढायची या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. तर त्याच पद्धतीने याच जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पाहू शकतात की महत्त्वाचं म्हणजे पाहू शकतात जिल्हा पोलीस दलातील सध्या 160 पोलीस शिपाई पदे रिक्त असून राज्य सरकारच्या ताज्या निर्णयानुसार अकोला जिल्ह्यात एकूण 320 नव्या पदांची भरती प्रक्रिया लवकरच राबवली जाईल आहे. ही भरती 23-24 आणि 2024-25 या 2 वर्षासाठी एकत्रित करण्यात येणार असल्याचे पोलीस सेवेत प्रवेशाची आकांक्षा बाळगणाऱ्या युवकांसाठी ही सुवर्ण संधी ठरणार आहे. पोलीस दलात मनुष्यबळ कमी असल्यामुळे विद्यमान कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त कामाचा ताण वाढला आहे. आता जर या ठिकाणी पोलिसांची संख्या कमी झालेली आहे तर जे लागलेले आहे त्यांच्यावरती प्रेशर आणि ताण आलेला आहे, त्याच्यामुळंच या ठिकाणी ही बातमी देण्यात आलेली आहे की जे काही रिक्त पदे आहे ते लवकरात लवकर भरण्यात यावी आणि जे काही मनुष्यबळ आहे कमी तर ते पूर्णपणे या ठिकाणी करण्यात यायला पाहिजेत, म्हणजे ते पुरेपूर या ठिकाणी करायला पाहिजेत, म्हणजे ते वाढवायला पाहिजेत. ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे त्याच्यानंतर समोरची जी काही अपडेट आहे ते तुम्ही पाहू शकतात. विषय सन 2024-25 पोलीस शिपाई भरती बाबतीत. आता या ठिकाणी घटक देण्यात आलेला आहे, संपूर्ण तुम्हाला पूर्णपणे मी अपडेट देतो. उपरोक्त विषयास अनुसरून खालील नमूद घटकांचे आधिपत्याखाली नवनिर्मित पोलीस ठाणे चेकपोस्ट करिता निर्माण करण्यात आलेल्या पदांमध्ये पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकांची पदांचा समावेश करण्यात आलेला आहे. सदरची पदे ही पोलीस शिपाई भरती प्रक्रियेने भरण्याबाबत दिनांक 12/8/2025 या ठिकाणी रोजी माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत सर्वानुमते निर्णय घेण्यात आला आहे. नवी मुंबई 210. आता महत्त्वाचं म्हणजे घटक, घटक म्हणजे जिल्हा, लक्षात घ्या, घटक म्हणजे जिल्ह्याचा या ठिकाणी उल्लेख आहे. त्याच्यानंतर पोलीस शिपाई पदात रिक्त होणारी पदे. आता नवी मुंबईमध्ये 210 आहे, नागपूर शहरमध्ये 235 आहे, नागपूर ग्रामीणमध्ये पाहू शकतात 192 आहे, त्याच्यानंतर पुणे शहरमध्ये 854, त्याच्यानंतर कारागृह विभाग 26 आणि एकूण पदे 1517. तर ही पदे भरण्याबाबतची जी काही अपडेट आहे तर ती मंत्रालयात या ठिकाणी निर्णय हा दाखल करण्यात आलेला आहे. तर बघा, एवढे सगळे पद रिक्त आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे जे काही आपले युवक पोलीस दलामध्ये काम करू इच्छुक आहेत यांच्यासाठी, आणि महत्त्वाचं म्हणजे मनुष्यबळाची तर कमतरता आहेच, तर याच्यासाठी शासनाला भरती सुरू करावीच लागणार आहे. ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे भरती किती जागांसाठी सुरू होणार आहे, 10,000 प्लस जागांसाठी सुरू होणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे कधी. आता बघा, महत्त्वाचा मुद्दा असा आहे की 17,000 जागांसाठी मागच्या वेळेस भरती राबवलेली आहे आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे त्याच्यापैकी जे बाकीचे विद्यार्थी आहे त्यांची काहींची ट्रेनिंग कंप्लीट झालेली आहे आणि काहींची बाकी आहे. मग जसे जसे या ठिकाणी विद्यार्थ्यांची ट्रेनिंग कंप्लीट होईल तसे तसे विद्यार्थी बाहेर पळतील आणि महत्त्वाचं म्हणजे नवीन भरतीला सुरुवात होईल. तर नवीन भरती जी काही आहे तर ती जवळपास दिवाळीच्या नंतरच सुरुवात होणार आहे. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा मुद्दा असा आहे की तुम्हाला वयोमर्यादा वाढून भेटेल का, हा सुद्धा महत्त्वाचा निर्णय आहे. तर वयोमर्यादा तुम्हाला वाढून देण्यासंदर्भात एकच अपडेट आहे की वाढून द्यायला पाहिजेत. निर्णय झालेला आहे अशातली अपडेट नाही आहे, निर्णय बाकी अजून, त्याच्यामुळं लक्षात घ्या की वाढून द्यायला पाहिजे. ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला वयसंदर्भात सुद्धा अपडेट दिली, भरती कधी निघणार आहे. आता जर समजा भरती जर निघाली सुद्धा, जर समजा आज जर तुम्ही फॉर्म भरायला सुरुवात केली तर एक महिना जवळपास फॉर्म भरायला वेळ लागतो. ठीक आहे. फॉर्म भरल्यानंतर 2 ते 3 महिन्याच्या आत तुमचं ग्राउंडचं या ठिकाणी लिस्ट येते की तुमचं ग्राउंड नेमकं कोणत्या ठिकाणी आहे आणि कोणत्या कोणत्या विद्यार्थ्यांचं आहे, मग तुम्हाला तारखा भेटतात आणि ग्राउंडची प्रोसेस जवळपास 3 महिन्याच्या वरती चालते. आता स्पेशल मुंबईचं ग्राउंड असतं ते तुम्हाला 1 ते 1.5 महिन्यांची प्रोसेस ती असते, जवळपास 1 महिना पकडा. ठीक आहे. त्याच्यानंतर अदर ठिकाणीसुद्धा तुमचं ग्राउंड घेतलं जातं. तर ही प्रोसेस होते. त्याच्यानंतर ग्राउंडचा कट ऑफ लागतो, तर कट ऑफ लागल्यानंतर मग तुमचा पेपर होतो, मग पेपर लागल्यानंतर पुढची प्रोसेस असते फायनल मेरिटची. मग या प्रोसेसमध्ये 7 ते 8 महिन्यांचा कालावधी निघून जातो.
तर सांगण्याचा मुद्दा एकच आहे की भरती निघल त्यावेळेस निघल आणि जवळपास दिवाळीनंतरच निघणार आहे. परंतु जो काही महत्त्वाचा मुद्दा आहे तो तुमच्यासाठी आहे की तुम्ही आतापासूनच तयारीला करा, नाही तर जाहिरात येईल तेव्हा मी तयारीला लागल तेव्हा तुम्ही तयारीच करण्यामध्ये राहाल आणि जे विद्यार्थी आतापासून तयारीला लागतील ते भरती होतील. सांगण्याचा मुद्दा एकच होता की आतापासूनच तयारी करा, भरती निघणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे या विद्यार्थ्यांना संधी मिळणारच आहे. सगळं काही आता तुमच्या लक्षात आलं असेल कोण कोण पोलीस भरतीची तयारी करतंय आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं वयोमर्यादा कंप्लीट तुम्हाला किती लागेल ते मी समोरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यानंतर समोरच्या जशा अपडेट येतील तसे मी तुम्हाला सर्वप्रथम देत राहणार आहे. Police bharti संदर्भात तयारी करत राहा. या ठिकाणी सगळं काही लक्षात आलं असेल, काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओपर्यंत. जय हिंद, जय महाराष्ट्र.